नमस्कार मित्रांनो, Jalna shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलो आहोत जालना या म्हैस बाजारामध्ये.
भैया 5 महीने की, 5 महीने कंप्लीट है.
आज आहे 26 ऑगस्ट, वार मंगळवार.
पर चार की बोल रहे हैं अपन भैया.
तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत जालना या म्हैस बाजारातील तपासून म्हशीची सर्वात मोठी दावण.
ए बरा ही
गजभाऊ यांची ही दावण आहे. बघू शकता, तपासून म्हशीची सर्वात मोठी दावण या बाजारातली आहे. बघू शकता. राम राम गजभाऊ, किती आणल्या?
हो, राम राम. बोला साहेब. 10 म्हशी हो. हा, लावणी बरोबर 10चे 10.
10 म्हशी आहेत. बघू शकता मित्रांनो, आज 10 म्हशी यांनी आणल्या आहेत.
75चा भाव आहे आज.
आज कसा भाव आहे?
75,000 रुपये.
75.
पुरे 4-4 महिने लागलेले, 4-4 5-5 महिने.
बघू शकता मित्रांनो, बघू शकता मित्रांनो, चांगल्या क्वालिटीच्या म्हशी आहेत, जाफर जातीच्या म्हशी आहेत.
कोणती बी घ्या 75,000 मध्ये. काय नाही आता. बस, काय नाही हो.
75,000 रुपये भाव सांगताय ते. बघू शकता, चांगल्या क्वालिटीच्या म्हशी आहेत या. म्हशीचा सौदा चालू आहे, बघू शकता
येऊ दे, येऊ दे. हे आपलं आपलं घरचं काम आहे आपलं.
मित्रांनो. म्हशीचा सौदे चालू आहेत, म्हशी दाखवत आहे ते गिऱ्हाईकाला. बघू शकता, गजूभाऊ यांची ही दावण आहे.
द्यायची झाली झाली.
काल आपल्या माणसाला द्यायची नाही.
बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे व्यवहार चालत आहेत.
पण म्हणजे गावरान गिवरान थोडी काही. अरे लय गरीब आहे.
एक जण इकडे 15, एक जण तिकडे जाते, तुमच्या ते धंदे का?
चला घ्या, बना महाराज 75च्या भावानं घ्या.
पण मग काय?
नाही कोणी 80,000, 80 80.
लय गरीब आहे रे.
80,000.
तर बघू शकता मित्रांनो, हे आहेत गजूभाऊ. गजूभाऊ, तुमचा नंबर सांगा ना.
माझा नंबर 9175963333.
तर ज्यांना या म्हशी खरेदी करायची असेल जालना या म्हैस बाजारातून तपासून म्हशी, तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता आणि म्हशी खरेदी करू शकता. गजूभाऊ, ह्या ठिकाणी भेटतात का म्हशी?
इथेच म्हशी घेता तुम्हाला 75च्या भावानं म्हशी आज. पुढे जर घेतल्या 5 म्हशी, 10 म्हशी.
बरोबर, प्रत्येक मंगळवार.
75च्या भावानं पुरे कापण्या म्हशी.
ठीक आहे, ठीक, धन्यवाद. तर मित्रांनो, गजूभाऊ यांच्या दावणीची ही म्हैस एका शेतकऱ्याने खरेदी केली आहे.
चला 75.
राम राम, काय नाव आपलं?
रामेश्वर बारसाले.
रामेश्वर बरसाले, गाव.
दयांतरवाडी.
ही म्हैस घेतली समोरची, किती महिन्याची?
3 महिने.
3-3.5 महिन्याची. कशी घेतली?
75.
गजभाऊने सुरुवात किती सांगितले होते?
80,000.
तर बघू शकता मित्रांनो, आपल्याला गजूभाऊने याच्या अगोदर सांगितलं होतं 75,000 रुपयाला या म्हशी विक्री करणार आहेत. 75,000 रुपयाला ही म्हैस घेतली आहे.
पाठीमागून दाखवा.
जाफर
3.5 महिन्याची गाभण बी.
दूध
जाफर जात.
दोन्ही आहे.
खाली कास दाखव, कास दाखव खाली.
म्हैस दाखवा जरा कशी येत.
बघू शकता मित्रांनो, जाफर जातीची चांगल्या क्वालिटीची म्हैस आहे.
आले ना पंजाब.
म्हशीला दूध पण आहे, दूध पण आहे म्हशीला. बघू शकता मित्रांनो, चांगल्या क्वालिटीची म्हैस आहे जाफर जातीची.
तसं नाही जमत ना.
ए बस बस, खाली खाली बस. तिकडे घ्या ना, तपासा नाही तर.
चलो 75 का भाव खुल गया, चलो खुल गया, चलो.
बघू शकता, एक दुधाची म्हैस आहे.
या रशीदला बोल.
ए, नाही नाही
दात चेक करता येते, बघू शकता.
गरीब माणसाला
बघू शकता मित्रांनो, समोर जी म्हैस आहे एका शेतकऱ्याने जी खरेदी केली आहे जालना या म्हैस बाजारामध्ये. जाफर जातीची म्हैस आहे, गिर जाफर. बघू शकता, चांगल्या क्वालिटीची म्हैस आहे, मोठ्या मापाची. तर आपण शेतकऱ्यांना विचारणार आहोत काय भावाने ही म्हैस घेतली. दुधाची म्हैस आहे. राम राम, तुम्ही घेतली काही?
राम राम. हो.
बरं बरं, काय नाव आपलं?
सोपान सुरेश सानप.
पत्ता?
शेनगाव, तालुका, जिल्हा हिंगोली.
जिल्हा हिंगोली.
हा.
तर म्हैस कशी सध्या तपासून आहे का?
हा, तपासून.
किती महिन्याची?
2 महिन्याची.
2 महिन्याची. दूध किती हिला?
दुधीला 7 लिटर.
7 लिटर. 2 महिन्याची तपासून घेतली का?
हो.
ठीक आहे. कशी घेतली आता ही?
ती घेतली 90ला.
90,000 रुपयाला. व्यापाऱ्यांनी किती सांगितले सुरुवातीला?
सुरुवातीला सांगितले होते एकदा.
तुम्ही
आपण डायरेक्ट 85 मागितली होती.
90ला यावर झाला.
हा.
ठीक आहे, ठीक आहे. बरं, आता ही म्हैस तुम्ही कधी विकणार? तोलावर आल्यावर?
हा.
तोलावर विकणार ना? तेव्हा कशी विकली?
तेव्हा काय विकन 1.40ची.
1.40 50पर्यंत जाईल.
हा, 50.
बरोबर. तर बघू शकता मित्रांनो, 90,000 रुपयाची खरेदी केली आहे. 2-2.5 महिन्याची म्हैस तपासून घेतलेली आहे. दूध पण आहे याला, चांगल्या क्वालिटीची म्हैस आहे. बघू शकता, गिर जाफर म्हैस आहे. धन्यवाद भाऊ. समोर जी म्हैस दिसत आहे या म्हशीची विक्री झाली आहे. एका शेतकऱ्याने जी खरेदी केली आहे. बघू शकता, म्हैस एकदम मोठ्या मापाची आणि चांगल्या क्वालिटीची म्हैस आहे, जाफर जातीची.
चाललेली गाडी तिकडे शोरूमला.
कोणी घेतली होय?
आपण घेतल्या.
तुम्ही घेतली का?
हो.
काय नाव आपलं?
अंकुश सुरटकर.
गाव?
दारकाटा, वाशिम.
बरं बरं. आता ही समोर जी म्हैस घेतली ती कशी आहे सध्या?
3 महिन्याची. 3 महिन्याची गाभण.
3 महिन्याची तपासून आहे. दूध किती येईल?
काय नाही, काय नाही. आज सात्याने काय.
कशी झाली खरेदी, कशी केली?
ती घेतली 1,20,000.
1,20,000 रुपयाला 3 महिन्याची तपासून आहे. तर व्यापाऱ्यांनी किती सांगितले सुरुवातीला?
1.5 लाख. 1.5 लाख.
1.5 लाख रुपये. तुम्ही?
आपण 1 लाखाला मागितली, मागितली 1.20ला घेतलं.
1.20 याची खरेदी झाली.
हो.
तर बघू शकता मित्रांनो, 3 महिन्याची म्हैस आहे, 1,20,000 रुपयाची खरेदी केली आहे. बघू शकता, चांगल्या क्वालिटीची जाफर म्हैस आहे. तरी तुम्ही काय करता, तोलावर आले की विकता गेला?
हो.
तर त्यावेळेस कशी विकली?
2 लाख.
2 लाखाला घेतली.
2 लाखाच्या आत बाहेर विकल. तर बघू शकता मित्रांनो, मोठ्या मापाची म्हैस आहे. जालना या म्हैस बाजारात या शेतकऱ्यांनी खरेदी केली आहे. धन्यवाद भाऊ.